चैत्रोत्सवातील प्रत्येक दिवशी सप्तशृंगी गडावर देवीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. सप्तशृंग गडावर वर्षभरात दोन महत्त्वाचे उत्सव पार पडतात. एक शारदीय नवरात्र उत्सव आणि दुसरा चैत्रोत्सव. दोन्ही उत्सवात गडावर येणाऱ्या भाविकांचा उत्साह अनोखा असतो. खास मात्र खास करून भक्तीचा आणि श्रद्धेचा मिलाप चैत्रोत्सवातच बघायला मिळतो. चैत्रोत्सव म्हटला की नंदुरबार, नवापूर, धुळे, जळगाव या खानदेश प्रांतातून अनेक पालख्या, दिंड्या, भाविकांचे जथ्थे सप्तशृंग गडावर पोहोचू लागले आहेत. पायी प्रवास करूनही मोठा उत्साह या भाविकांच्या चेहऱ्यावर बघायला मिळतो. यातील बऱ्याच पालखी दिंड्यांना 30 ते 40 वर्षांची परंपरा आहे. चैत्रोत्सवातील प्रत्येक दिवशी देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी बघायला मिळते. यासह अजून मालेगाव, सटाणा, देवळा, वसाका, कळवण परिसरातील रस्ते भाविकांच्या गर्दीने वाहत आहेत. अजून 2 दिवसात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दाखल होईल. आजची देवीची पंचामृत महापूजा श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट दीपक पाटोदकर व नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सपत्नीक परिवारासमवेत केली. यावेळी स्वामी संविदानंद सरस्वती, प्रकाश पाटोदकर, अश्विन शेटे, कमलाकर गोडसे उपस्थित होते. दरम्यान विश्वस्त संस्थेच्या कार्यालयातून देवीच्या अलंकाराची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विश्वस्त संस्थेचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, सहाय्यक व्यवस्थापक तथा कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, स्टेट कस्टडियन प्रकाश पगार, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबडे, सप्तशृंगगड ग्रामपंचायतीचे उपसरपंच संदीप बेनके आदी उपस्थित होते. आज श्री भगवतीस गुलाबी रंगाच्या भरजरी महावस्त्र नेसविण्यात आले. दिवसभरात देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी विश्वस्त संस्थेच्या अन्नपूर्णा महाप्रसादालयातही भाविकांची गर्दी बघायला मिळाली. देवीच्या पंचामृत महापूजेसाठी उपस्थित असलेले श्री श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट दीपक पाटोदकर, नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.